नमस्कार, लाईव्ह मराठी प्रस्तुत रंग आयुष्याच्या या कार्यक्रमामध्ये मी राहुल कुलकर्णी आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज या भागामध्ये आपण पत्रिकेतल्या चौथ्या स्थानाकडे जाऊ. पत्रिकेतल्या चौथ्या स्थानाला केंद्रस्थान असं म्हणतात. पत्रिकेतली चार महत्वाची स्थानं ज्या स्थानांना केंद्रस्थान म्हणतात त्यापैकी हे एक स्थान. पत्रिकेतलं पहिलं स्थान, चौथं स्थान, सातवं स्थान आणि दहावं स्थान या अत्यंत महत्वाच्या चार स्थानांना केंद्रस्थान असं म्हणतात. या केंद्रस्थानांपैकी एक स्थान म्हणजे पत्रिकेतलं चौथं स्थान. काय पाहिलं जातं या स्थानावरनं? या स्थानावरनं तुमच्या आयुष्यात येणाऱ्या सुखाच्या गोष्टीचा म्हणजे सुखाचा विचार केला जातो. ज्या ज्या गोष्टीतनं तुम्हाला सुख मिळतं अशा सर्व गोष्टींचा अभ्यास पत्रिकेतल्या चौथ्या स्थानावरनं केला जातो. या स्थानाला मातृस्थान असंही म्हणतात. या स्थानावरनं मातेचा विचार केला जातो. तुमचे मा तुमचं मातेशी असलेलं नातं, तुमच्या मातेचा स्वभाव म्हणजे तुमच्या आणि तुमच्या आईच्या भावनिक नातेसंबंधांवर, त्या नात्यांवर अतिशय उत्तम प्रकाश पत्रिकेतलं चौथं स्थान टाकतं. या स्थानावरनं स्त्रॉर प्रॉपर्टी, घर, बंगला, जमिनी याचा विचार केला जातो. घरामध्ये असलेल्या सर्व सुखसोयींचाही विचार पत्रिकेतल्या चौथ्या स्थानावरनं केला जातो. हे अत्यंत महत्वाचं स्थान याच्यासाठी आहे कारण एखाद्या व्यक्तीचं आयुष्य कितपत सुखासीन आहे हे पत्रिकेतलं चौथं स्थान सांगतं. या स्थानावरनं तुमची आई पाहता येते. आईचा स्वभाव, आईशी तुमचं असलेलं नातं, आईचं व्यक्तिमत्व हे पत्रिकेतलं चौथं स्थान सांगतं. पत्रिकेतल्या चौथ्या स्थानामध्ये असलेल्या राशींचा प्रभाव तुमच्या सुखी जीवनावर वेगवेगळे प्रभाव टाकतात. आयुष्यामध्ये येणाऱ्या अत्यंत महत्वाच्या दुर्दैवी घटना ह्या पत्रिकेतल्या चौथ्या स्थानावर बघता येतात, कारण या स्थानाचा थेट संबंध तुमच्या सुखाशी आहे. म्हणून पत्रिकेतल्या या स्थानाकडं अत्यंत गांभीर्यानं बघावं, या स्थानाचा नक्की अभ्यास करावा आणि या स्थानांवरूनच एकंदर तुम्ही कसं आयुष्य जगणार आहात, तुमच्या आयुष्य कितपत सुखासीन असणार आहे, समाधानी असणार आहे आणि तुमची माता जिच्या पोटी आपण जन्म घेतो त्या आईच्या व्यक्तिमत्वाचाही अभ्यास केला जातो. म्हणजे या स्थानांकडं वेगळ्या दृष्टिकोनातून ज्योतिषशास्त्रामध्ये बघितलं जातं. म्हणून या स्थानाला केंद्रस्थान असंही म्हणतात, या स्थानाला सुखस्थान असंही म्हणतात, या स्थानाला मातृस्थान असंही म्हणतात. या स्थानाचा अत्यंत सखोल अभ्यास आपण पुढच्या काही भागात विविध ग्रहांच्या तिथं असण्यानं कसा होतो, कसा अभ्यास केला पाहिजे त्या स्थानाचा, त्यातनं होणारी निर्माण होणारी मानसिकता, या सर्व गोष्टींचा अभ्यास पत्रिकेतल्या चौथ्या स्थानावर करू. तुर्तास इतकं, धन्यवाद.